मौदा तालुक्यातील निमखेडा तारसा रेल्वे स्टेशन येथे वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमाअंतर्गत शुभांगी सार्वजनिक वाचनालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, निमखेडा, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथे दिनांक तीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. परिसरातील नागरिकांनी ग्रंथ प्रदर्शनीचा लाभ घेऊन वाचन संकल्प चळवळ यशस्वी करण्याचे आवाहन शुभांगी सार्वजनिक वाचनालयाच्या प्रमुख कार्यवाह सोनिया कडबे यांनी केले. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमखेडा विनोद हिरवे, नलिनी सपाटे, प्रबोधनकार प्रदीप कडबे, मेघा घाटबांधे, वैष्णवी पहाडे, यादव बागडे उपस्थित होते. बोधिसत्व परमपूज्य महामानव प्रज्ञासूर्य बहुजनाचे उद्धारक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सुदर्शन आणि भ्रमणध्वनीमुळे वाचक हा दिवसेंदिवस वाचन संस्कृतीपासून दुरावत चाललेला आहे. त्यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत राबविण्याचे आदेश निर्गमित केले आहे. याप्रसंगी मेघा घाटबांधे, वैष्णवी पहाडे, मोना वासनिक, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, यादव बागडे, स्वप्नील कडबे, शुभम कडबे, निखिल कडबे, म महेक कांबळे, पियुष वाघाडे, उत्कर उत्कर्ष कडबे, दिवांशू पानतावणे, अतुल वासनिक आणि मोठ्या संख्येने वाचक नागरिक उपस्थित होते.